नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. lagnanantr hoilch prem या मालिकेमध्ये आता पार्थ आणि काव्या दोघंजणं आता छान पूजा करायला जात असतात, वडाची पूजा करायला जात असतात. तेव्हा आता पार्थ आता पूजा करत असताना आता स काव्याकडेच बघत असतो, त्याची नजरच हटत नाही, कारण काव्य इतकी सुंदर इतकी गोड दिसत असते ना, त्याला खूप म्हणजे तिच्याकडेच पाहावंसं वाटतं, त्याची नजरच हटत नाही. तर काव्य त्याच्याकडे रागात बघत असते, पण तरीसुद्धा त्याला काहीच फरक पडत नाही. तर आता इकडे पूजा करत असताना ती पदर घेत असते खांद्यावर, पण तो पदर तिचा निसटून जात असतो. ती साडी थोडी निसटणारी असते तर तो पदर निसटून जातो. तर आता इकडे काव्या ती ती जशी म्हणेल तशी तो पूजा करत असतो. तर तेव्हा आता तिचा पदर निसटत असताना आता पार्थ तिच्याकडे बघतो, तेव्हा आता पार्थ स्वतःच तो तिचा पदर हातात घेतो आणि तिच्या खांद्यावर ठेवतो. तिच्या खांद्यावर हात ठेवून तो आता म्हणतो की मला सात जन्म बायको म्हणून तुम्हीच हवे आहे काव्या, कारण तुम्ही मला खूप आवडता, तुम्ही आज खूपच सुंदर दिसता आहेत, माझी नजरच तुमच्याकडनं हटत नाही असं तो म्हणताच आता काव्या त्याच्याकडे रागात बघते. तर आता पार्थ शांत होऊन जातो आणि ते तिची नजर बाजूला करून घेतो. तर आता मंडळी इकडे दोघंही आता एकमेकांच्या प्रेमात पडत आहेत. पार्थलाही काव्याबद्दल थोडंसं प्रेमा प्रेमामध्ये पडतो आहे, तर काव्यालासुद्धा आता जीवाचं जीवाच्या संसारामध्ये ढवळाढवळ करायची नाही आहे, म्हणून तीसुद्धा आता पार्थच्या प्रेमामध्ये पडते आहे, थोडी थोडी का होईना, पण ती पार्थकडे आता लक्ष देते आहे. आता ती जीवाच्या संसारात अजिबात ढवळाढवळ करणार नाही. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.